इचलकरंजी महापालिकेच्या 14 कोटींच्या घनकचरा प्रकल्पात प्रचंड भ्रष्टाचार झालाय. त्यामुळं आरोग्य अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करून कारवाई करण्याची मागणी महाविकास आघाडीनं आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे केली आहे. याचप्रमाणे शहराचा पाणी प्रश्न आणि गुंठेवारी नियमितीकरणाचा प्रलंबित प्रश्नही मार्गी लावण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
इचलकरंजीतील महाविकास आघाडीनं घनकचरा प्रकल्पातील भ्रष्टाचार आणि घरोघरी जाऊन घंटागाडीद्वारे कचरा गोळा करण्याच्या कामातील गैरव्यवहाराबाबत चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली होती. यासाठी नियुक्त केलेल्या समितीचा अहवाल वस्तुस्थितीशी विसंगत होता. त्यामुळे चौकशी समितीच्या अहवालातून ठेकेदारासह अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप करत समितीच्या अहवालाची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली होती. या पार्श्वभूमीवर आज महाविकास आघाडीच्या प्रमुखांनी आयुक्त पल्लवी पाटील यांची भेट घेतली. यावेळी घनकचरा प्रकल्पातील भ्रष्टाचाराला जबाबदार धरून आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांच्यावर कारवाईची मागणी शशांक बावस्कर यांनी केली. त्यावर आयुक्त पाटील यांनी चौकशी करून कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. याचप्रमाणे जेसीबी पोकलँडची अतिरिक्त बिलं वसूल करावी आणि 14 बंद घंटागाड्या तसंच वजन काटा बंद असूनही बिलं दिल्यानं कारवाईची मागणी केली. तर शहराच्या विस्कळीत पाणीपुरवठ्याचा प्रश्न सागर चाळके यांनी उपस्थित केला. दरम्यान लवकरच बैठक घेऊन पाणीपुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन आयुक्तांनी दिलं. गुंठेवारी नियमितीकरणाची 260 प्रकरणं प्रलंबित असून ती मार्गी लावण्याची मागणी प्रकाश मोरबाळे यांनी केली.